ऐका, परत एकदा गोड बस तुम्हाला माझ्या तोंडात सांगायची. मला सांगायला, अहो बाबा, मी सुद्धा तुमच्यातला शिवभक्त आहे. मी शिवभक्त आहे तुमच्यासारखं. मला सुद्धा या शिवाजी महाराजांनी, ज्या शिवाजी महाराजांसाठी या विशाळगडनी रक्षण केलं, या शिवाजी महाराजांनी या ज्या विशाळगडाने, या विशाळगडाने या शिवाजी महाराजांचं रक्षण केलं, ज्या विशाळगडाने ही स्वराज्याचं रक्षण केलं, ज्या या विशाळगडावर छत्रपती शिवाजी महाराज, राजाराम महाराज, संभाजी महाराज, ताराबाई राणीसाहेब यांचं वास्तव्य इथं होतं. आपली राजधानी रायगड, राजगड, जिंजी, पन्हाळा आणि पन्हाळा आणि आपली विशाळगड ही आपली राजधानी. आणि इथं एवढं अतिक्रमण झालं, आम्हाला लाज वाटत होती सांगायला हे आमचं विशाळगड आहे, विशाल आहे हा गड, विशाल. पण आज तुमच्या ताकदीमुळं नाही येणार डोळ्यात पाणी. हा बस आज तुमच्या ताकदीमुळं, आज तुमच्या ताकदीमुळं, तुमच्या ताकदीमुळं आज सरकारने निर्णय घेतला आणि सरकारला निर्णय तुम्ही घ्यायला लावला. हा तो निर्णय आहे, परत एकदा सांगतो, उद्यापासून विशाळगडचं सगळं अतिक्रमण हे मुक्त होणार, अतिक्रमण ते काढणार. आणि जर त्यांनी काढलं नाही तर संभाजी राजे सर्व शिवभक्तांची गाठ आहे.